नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीत असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना जादा पेमेंट दिल्यास वसुली माफ करण्याबाबत केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालय प्रशासन विभागाने महत्त्वपूर्ण परिपत्रक जारी केले असून कर्मचारी निवृत्त झाल्यानंतरही त्यांना काही प्रमाणात या नोटिसेस दिल्या जात असतात. अशा परिस्थितीमध्ये पेन्शनधारक चिंतित आहेत. त्यांचा काही दोष नाही तरीही वसुलीच्या नोटिसा का येतात? अशा परिस्थितीमध्ये आता तुमच्यासाठी एक चांगली बातमी आणि महत्त्वाची बातमी ही समोर आलेली आहे. आता काही सेवा शर्तीच्या आधारे जास्तीचे पैसे वसूल केले जाणार नाहीत. जादा पेमेंटची वसुली पेन्शन नियम 2021मधील उपनियम 15 हा सरकारी कर्मचाऱ्यांना केलेल्या जादा पेमेंटच्या वसुलीच्या सुटीशी संबंधित आहे. या नियमानुसार भारताच्या राष्ट्रपतीच्या विशेष आदेशाने वरिष्ठांना काही अधिकार प्रदान केले गेले आहेत. विभागाचे अधिकारी जे या अंतर्गत ते चुकून जास्त भरलेल्या रकमेची वसुली माफ करू शकतात, परंतु हा नियम काही अटींवरच लागू आहे. त्या पेन्शन संदर्भातल्या त्या अटी काय आहेत किंवा शर्ती काय आहेत ते आता बघूयात. जादा पेमेंट आढळून आल्यावर जर वसुलीचे आदेश एका महिन्याच्या आत जारी केले गेले नाहीत तर काही अटींच्या आधारे कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकाच्या जादा भरणाबाबतची वसुली माफ केली जाऊ शकते. कर्मचारी निवृत्ती वेतनधारकास जादा पेमेंट केले असल्यास 20,000 रुपयांपर्यंतची अतिरिक्त रक्कम विभागाच्या आर्थिक सल्लागार समितीद्वारे माफ केली जाऊ शकते. जादा पेमेंट वसुलीसाठी कारवाई करताना विभाग आणि मंत्रालयांनी या मार्गदर्शक तत्वाचे पालन केले पाहिजे. जर कोणत्याही विभागाला आणि मंत्रालयाला असे वाटत असेल की सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकाची कोणतीही चूक नाही, विभाग आणि मंत्रालयाच्या चुकीमुळे हे घडले आहे, नंतर DOPTच्या मार्गदर्शक तत्वानुसार कर्मचारी आणि पेन्शनधारकाकडून जास्तीचे पैसे वसूल करायचे नाहीत. कर्मचारी आणि पेन्शनधारकाकडून जादा पेमेंटची वसुली माफ करण्याची शिफारस विभाग आणि मंत्रालयाच्या आर्थिक सल्लागाराने केली पाहिजे आणि प्रशासकीय सचिवांनी मंजूर केली पाहिजे. जर चुकीच्या वेतन निश्चितीमुळे कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकाच्या जास्तीची देयके आली असतील आणि ती बऱ्याच काळापासून सापडली नसतील तर लेखापरीक्षकाच्या नियमित पुनरावलोकन दरम्यान अशी प्रकरणे का लक्षात आली नाहीत हे मंत्रालय विभागाने विचारात घेतले पाहिजे. ज्या प्रकरणांमध्ये वसुली माफ करण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आहेत अशा न्यायालयाच्या निर्देशांना आव्हान द्यायचे की नाही याचा निर्णय घेण्यापूर्वी मंत्रालय आणि विभागांनी स्वतःचे समाधान केले पाहिजे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.